मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं बावीस तारखेपासून आंदोलन मराठा क्रांती ठोक मोर्चा आंदोलनाची सुरुवात संभाजीनगर क्रांती चौकातून करणार आहोत संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देणार बावीस तारखेपासून हे आंदोलन सुरू होईल मराठा क्रांती मोर्चा ठोक मराठाच्या वतीनं हे आंदोलन करणार मराठा क्रांती ठोक मोर्चा हा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काय करावं लागेल हे सांगण्यासाठी हे आंदोलन असेल मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी प्रत्येक नेत्याचे घरी जाऊन भूमिका घेतलेली आहे सरकार कुठं चुकतं हे सांगण्यासाठी हा मोर्चा असेल तुम्ही मराठा समाजाचं एकंदरीत आंदोलन उभं करणार आहात नेमकी पार्श्वभूमी काय असणार आहे कसं आंदोलन असणार आहे काय स्वरूप असणार आहे मराठा क्रांती ठोक मोर्चा व मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने मराठा आरक्षण चिंतन आंदोलनाची सुरुवात आम्ही संभाजीनगर या ठिकाणून करणार आहोत ज्या क्रांती चौकातून पहिला मोर्चा मराठा समाज आरक्षण मिळावं म्हणून ज्या संभाजीनगर ज्या क्रांती चौकातून सुरू झाला होतं त्याच क्रांती चौकातून आम्ही आता पुन्हा या ठिकाणी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि मराठा समाजाच्या प्रलंबित मागण्यासाठी व तसेच आमच्या संतोष देशमुख भैया यांच्या मारेकऱ्यांना या ठिकाणी तात्काळ फाशी आरोग्य आरोग्य भरणार आहे त्याला तात्काळ या ठिकाणी अटक करावं असून त्यासाठी क्रांतीचा ठिकाणी मराठा क्रांती टोकमोर्चाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी बावीस फेब्रुवारीपासून काय ती चौक आंदोलन सुरू होणार आहे या एकंदरीतच तु जो एलगार तुमचा असणार आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे म्हणजे काय अनुषंगाने तुम्ही हे आंदोलन उभं करताय नक्कीच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मराठा आरक्षणाचं प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत जेणेकरून सरकार मराठा समाजाला कावर आरक्षण देत नाही सरकारच्या काय तर याच्यामध्ये आहे या मराठा माध्यमातून त्या बीड बीडमधलं मसाजोगचं प्रकरण जे आहे एकंदरीत आणि जरांगे पाटलांची जी, पाटलां जी, जी भूमिका आहे या अनुषंगाने पण या मोर्चामध्ये किंवा या आंदोलनाच्या पडतात देऊन या मोर्चामध्ये हे बघा आमचे संतोष भैया जे प्रकरण घडलं तेव्हा मराठा क्रांती की ठोक मोर्चा गाव पातळीवरती संतोष देशमुख कुटुंबासोबत आंदोलनाच्या माध्यमातून मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही या ठिकाणी उभं राहिलो आहोत आणि राहिला विषय मराठा आरक्षणाचा प्रश्न या मी आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगितलं की सरकारने काय काय चुका केलेल्या आहेत या चुका आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मराठा आरक्षण परिषदेच्या माध्यमातून जे प्रदर्शन त्या ठिकाणी मांडणार आहोत नक्कीच या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण द्यायला पाहिजे हे सरकारला आम्ही या ठिकाणी दाबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत जे सरकारनं आतापर्यंत मरण आरक्षणासाठी करायला पाहिजे होतं जे त्यांनी केलं नाही ते करावं म्हणून त्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी मान्य करणार आहोत पाटील साहेब एकंदरीतच जरांगे पाटील तुमच्या या प्रश्नावरती लढा देत आहेत तुम्ही पण मुंबईमध्ये अनेक आंदोलनं केली आहेत मुख्यमंत्र्यांची भेट घेतली उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली तत्कालीन तुम्हाला यश येताना दिसत नाही आहे पण हे बघा पाठीमाग आम्ही मराठा प्रत्येकी मोर्चाच्या वतीनं जवाब दो जवाब दो या आंदोलनाच्या जा माध्यमातून सर्वपक्षीय नेत्यांच्या घरासमोर जाऊन आम्ही त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारला होता तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या म्हणून तुमचे पक्षाची या ठिकाणी भूमिका स्पष्ट करा पण नक्कीच या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील देवेंद्रजी असतील व तसेच शरद पवार असतील व एकनाथ शिंदे साहेब असतील एकाने एकाही पक्षाच्या नेत्यांनी या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत या ठिकाणी यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे त्यामुळं क्रांती चौकामध्ये मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं आमचे प्रदर्शन या ठिकाणी मांडणार आहोत की सरकार कुठं या ठिकाणी चुकतं आहे आणि सरकारनं काय करायला पाहिजे मराठा आरक्षणाच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आहोत